मार्गदर्शन करण्याचं काम केलेलं आहे आणि अशी एक झपाटलेली व्यक्ती आहे, वलयांकित व्यक्ती आहे, ते आपल्या गावामध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे त्यांना आपण एकदा टाळ्याच्या गजरात त्यांचे स्वागत करावं असं मी आपण सर्वांना विनंती करतो. आणि सन्माननीय डॉक्टर संजयजी संडे आपणास विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
एक क्रांती पर्व या तिगाव गावामध्ये, आमगाव तालुक्यामध्ये अतिशय पुरोगामी असं हे गाव, परिवर्तनाचं गाव, या ठिकाणी संयुक्त महामानवांची संयुक्त जयंती महोत्सव आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर गुरुदासजी येडेवार, त्याचप्रमाणे विचारपीठावर प्रामुख्यानं उपस्थित असलेले आमचे मित्र OBC युवा फोरमचे आणि स्टुडंट राईट असोसिएशनचे उमेशजी कोराम, नवीन नेतृत्व, त्याचप्रमाणे या समस्त जिल्ह्या गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये महात्मा फुल्यांचा वसा घेऊन, सावित्रीबाईंचा वसा घेऊन आपल्या कर्तृत्वानं OBCच्या शरीरावर OBCचा मेंदू आणण्यासाठी सातत्यानं झटणारे कृतिशील सत्यशोधक बबलूजी कटरे, त्याचप्रमाणे विचारपीठावर बसलेले दुसरे एक झपाटलेलं व्यक्तिमत्व तरुण श्रावणजी कटरे, OBC सेवा संघाचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे विचारपीठावर बसलेले जिजाऊ आणि सावित्रीच्या लेकी उच्च श्रेणी मुख्याध्यापिका रहांगडाले मॅडम, वैद्यकीय अधिकारी आणि बऱ्याच लोकांचं मला नाव माहीत नाही, परंतु सगळे सदस्य आणि सरपंच व संघटनेचे उद्घाटक बाहेकरजी, या ठिकाणी प्रामुख्यानं उपस्थित असलेल्या जिजाऊ सावित्रीच्या लेकी, मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित आहेत, लहान मुलं उपस्थित आहेत आणि बहिणींनो आणि भावांनो, अतिशय सुंदर असं वातावरण आहे. आणि लहान मुलांनी, निधीने चांगलं सुरुवातीला वक्तव्य केलं, दोन सुंदर असे डान्स झाले या ठिकाणी. मी जिल्हा परिषदेचा विद्यार्थी आहे आणि मी त्या सगळ्या प्रोसेसमधून गेलेलो आहे. आजच्या या संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त या सर्व विचारपीठावरील बसलेल्या लोकांनी आपलं जे काम केलेलं आहे, मला वाटते या अतिशय टोकाच्या जिल्ह्यामध्ये पूर्व विदर्भातल्या आणि या तिगाव आणि आमगाव तालुक्यातल्या या गावामध्ये हे जे बीज रोवले आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ मूर्ती असं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात.
मला वाटते, बुडते हे जन न देखवे डोळा, म्हणून कळवळा येत असे. हा कळवळा या लोकांमध्ये आणि आपणही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहात. आपणही शेतकरी कष्टकऱ्यांचे मुलं आहात. आपण ही जी महात्मा फुल्यांनी जी बीजं रोवली आहे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका विद्येने केले, एवढे अनर्थ एका विद्येने केले असं म्हणणारे महात्मा ज्योतिराव फुले. आणि आजचा हा संयुक्त जयंतीचा समारोह आपण घेत असताना महात्मा ज्योतिराव फुले आणि तथागत गौतम बुद्ध आणि संत कबीर यांना आपलं मार्गदर्शक मानणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जेव्हा आपण परीक्षण करतो, आपण जेव्हा अभ्यासतो, तेव्हा आपल्या लक्षात येते की या देशामध्ये सर्वप्रथम प्रश्न विचारण्याची, चिकित्सा करण्याची जी भूमिका या देशामध्ये घेतली, ती सर्वप्रथम सवर्ण समाजात जन्मलेल्या इसवी सन 500 पूर्वी चार्वाकांनी घेतली. आस्तिक शिरोमणी चार्वाक, ज्याला आपण बृहस्पती म्हणतो. लोकायत ती परंपरा होती, आजीवक परंपरा होती, बुद्धाची तथागताची परंपरा होती, महावीरांची परंपरा होती. या व्यवस्थेला कुव्यवस्था म्हणू आपण, ज्या व्यवस्थेमध्ये आपल्या लोकांना शिकण्याची संधी नव्हती, पण इसवी सन पूर्व 2800 ते 2350 या दरम्यान सिंधू घाटी जी सभ्यता होती आपल्या देशामध्ये, ती अतिशय प्रगत अशी संस्कृती होती. त्या संस्कृतीमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ज्या महिला उपस्थित आहे, त्या महिला शेती करत होत्या, युद्धामध्ये सैन्यामध्ये भाग घेत होत्या, आयात निर्यात करत होत्या. ड्रेनेज सिस्टीम क्लोज होती. आजही कदाचित गोंदियामध्ये वगैरे ओपन ड्रेनेज सिस्टीम असेल, परंतु त्या काळात आपण प्रगत नगर होती, प्रगत राष्ट्र होतं, साक्षरता मोठ्या प्रमाणात होती. मग काही काळांनी विदेशी जे आक्रमक आले आणि ही गुन्हा गोविंदानं राहणारे लोक जे आमची होती, शेतकरी कष्टकरी, ही सगळी 18 पगड जातीत विभागलेली मंडळी एकामेकाशी चांगलं गुन्ह्या गोविंदानं राहत होती. संवाद मैत्रीचं पर्व होतं, करुणा होती, एकमेकाप्रती जिव्हाळा ओलावा होता. मग असं या लोकांनी जातीच्या नावाने, धर्माच्या नावाने, वर्णाच्या नावाने आपापसात भेद निर्माण केले आणि आपण ही संस्कृती आपली लयास गेली. पुढे महात्मा गौतम बुद्धांनी इसवी सन 483च्या दरम्यान आणि महावीरांनी, चार्वाकांनी ही पुन्हा प्रश्न विचारण्याची, चिकित्सा करण्याची भूमिका घेतली. या व्यवस्थेला प्रश्न विचारले, या व्यवस्थेला प्रश्न विचारून थांबले नाही तर पर्याय दिला. जे आपण अष्टांगिक मार्ग जे म्हणतो तो पर्याय आपल्याला दिला की जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल, व्यक्तिमत्व जर आपलं घडवायचं असेल तर या अष्टांगिक मार्गाने आपण गेलं पाहिजे. आणि म्हणून बुद्धाची विचारधारा ही जगभरामध्ये गेली आणि ही जगभरामध्ये नेण्याचं काम प्रियदर्शी, जसं उमेशनी सांगितलं, देवानांप्रिय प्रियदर्शी सम्राट अशोक. म्हणजे या देशामध्ये राजेशाही असूनही, 2500, 3000 वर्ष राजेशाही असूनही सर्वात वेलफेअर स्टेटचा निर्माता, कल्याणकारी राज्य व्यवस्थेचा निर्माता जर कोणी असेल तर तो सम्राट अशोक आहे. आणि सम्राट अशोकांनी सर्वप्रथम या देशामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही जी मानवी मूल्य आहे, ही जी आपल्या संविधानामध्ये बाबासाहेबांनी घेतली, ही संविधानिक मूल्य प्रस्थापित करण्याचा, रुजवण्याचं काम सम्राट अशोकांनी आपल्या राज्यव्यवस्थेमध्ये केल्याचं आपल्याला दिसून येते. पुढे सम्राट अशोकांच्या काळामध्ये 60% साक्षरता होती. अतिशय प्रगत असं आपलं पूर्ण देशाचं अर्थव्यवस्था होती. न्यायसंहिता जी बाबासाहेबांनी संविधानामध्ये दिलेली आहे आपल्याला, ती न्याय व्यवस्था त्यांनी आपल्या इन्स्क्रिप्शनमध्ये, आपण शिलालेख जर बघितले तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसून ही न्याय संहिता सुद्धा त्यावेळेस तयार करण्यात आली होती. प्राण्यांसाठी, लोकांसाठी पशुवैद्यकीय विद्यापीठ होतीच, पण जीवक वगैरे जे होते त्यावेळेस अतिशय प्रगत अशी आपली आयुर्वेद आणि नॅचरोपॅथीची जी हे होती वैद्यकीय व्यवस्था, ते त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात प्रगत होती. ही सर्व पुढे सम्राट अशोकाचा नातू बृहद्रथ याची पुष्यमित्र शुंगाने हत्या केल्यानंतर या देशामध्ये पुन्हा एक विषम व्यवस्था या देशामध्ये आली. आणि त्यानंतर जवळपास पुढे 11व्या 12व्या शतकामध्ये संत कबीर, चक्रधर स्वामी, तिकडे कर्नाटकमध्ये बसवेश्वर, संत गुरुनानक, रविदास, आपल्या महाराष्ट्राचे संत नामदेव महाराज, या लोकांनी पुन्हा चिकित्सा करण्याचा प्रयत्न केला, प्रश्न विचारले या व्यवस्थेला. आणि ही जातीपातीच्या आधारावर जी विषम व्यवस्था आहे, या विषम व्यवस्थेवर प्रहार केला, कोरडे ओढले आणि प्रश्न विचारला का हे आम्ही सगळे जर माणूस आहे तर माणसा माणसामध्ये हा भेद का? हा प्रश्न आर्ग्युमेंटेटिव्ह इंडियन वेलफेअर इकॉनॉमिक्सचे जे विनर आहे भारताचे डॉक्टर अमर्त्य सेन यांनी आर्ग्युमेंटेटिव्ह इंडियन म्हणजे वादे वादे जायते तत्वबोध असं आपण म्हणतो. तर ही जी संवादातून पुढे जाण्याची ही प्रक्रिया बुद्धांनी जी सुरू केली, चार्वाकांनी जी सुरू केली, महावीरांनी जी सुरू केली, या संतांनी मोठ्या प्रमाणामध्ये देशभरामध्ये प्रश्न उपस्थित केले आणि आपल्यासारख्या अनेक नागवलेल्या लोकांना, बहुजन लोकांना, SC, ST, OBC आजच्या भाषेत बोलायचं झालं तर या बहुजन समाजाच्या लोकांना मोठ्या प्रमाणात जागवण्याचा, चेतवण्याचा प्रयत्न केला की किमान यांच्या शरीरावर यांचा मेंदू व्हावा. डॉक्टर आ. साळुंके सर जसं म्हणतात की आमच्या शरीरावर आमचं धड असायला पाहिजे, आम्ही आमच्या डोक्याने विचार करायला पाहिजे, आमच्या मेंदूने आम्ही विचार करायला पाहिजे. शरीर जरी असं आमचं असलं तरी आमचे डोकं जे आहे, मेंदू जे आहे तो कलम झालेला आहे, तो कोणत्या विचारधारेने कलम झालेला आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि पुढे ह्या संत साहित्यामध्ये 16व्या शतकामध्ये संत तुकाराम महाराजांनी मोठ्या प्रमाणात या व्यवस्थेवर प्रहार केला आणि मग खऱ्या अर्थानं सायंटिफिक टेम्परामेंट ज्याला आपण आपल्या संविधानामध्ये म्हटलं, आजचा हा जो कार्यक्रम सुरू आहे हा आर्टिकल 51 मध्ये याच्याबाबत लिहिलेला आहे की आपली फंडामेंटल ड्युटीज अँड रिस्पॉन्सिबिलिटीज आहे. आपल्याला मूलभूत अधिकार मिळाले, मूलभूत अधिकार मिळाले, परंतु मूलभूत कर्तव्य येण्यासाठी 1976ला जे 42वं विशोधन झालं, अमेंडमेंट झाली, त्यामध्ये लिहिलेलं आहे की शोधक वृत्ती, चिकित्सा, बुद्धी प्रामाण्यवाद, विवेकवाद आणि मानवतावादाची जोपासना करणे. आज जो हा कार्यक्रम या ठिकाणी चालत आहे हा संविधानानुसार आहे. या विधायक मार्गानं, शांततेच्या मार्गानं आपण समजून घेत आहोत की ही मूलभूत मूल्य जी आहेत, ही शाश्वत मूल्य, ही मानवी मूल्य हे लोकांमध्ये रुजवणं किती गरजेचं आहे. कारण आपापसामध्ये भांडत राहण्यापेक्षा मैत्री, करुणा या सहअस्तित्वाची भावना ठेवून आपण ही संविधानिक मूल्य, हे संविधानिक अधिकार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे. या दिशेनं आजचा हा कार्यक्रम असं मला या ठिकाणी प्रामुख्यानं सांगावंसं वाटतं. ही जी भूमिका घेऊन देशभरामध्ये ही जी काम करणारी मंडळी आहे, महात्मा ज्योतिराव फुल्यांनी 1827 ते 1890 हा जो कालखंड आहे, या कालखंडामध्ये या देशामध्ये सर्वप्रथम गेल्या 5-10 हजार वर्षात किंवा किंबहुना झालंच नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर शेतकऱ्यांची कशी फसवणूक होते, कसल्या कर्मविपाकामुळे होते, कुठल्या कर्मकांडामुळे होते, याबाबतची सविस्तर भूमिका आज आपण ते वाचून दाखवू शकत नाही. महाराष्ट्र शासनानं समग्र वाङ्मय 100 रुपये किंमत आहे, ते आपण सर्वांनी मनापासून वाचलं पाहिजे असं मला वाटतं. अनेक प्रश्न त्यांनी या व्यवस्थेवर उपस्थित केलेले आहेत. सर्व साक्षी जगतपती नकोच तेथे मध्यस्थ. परंतु जर आपल्यामध्ये आणि जे आपले प्रार्थना ज्यांची आपण करतो अशामध्ये जर काही एजंट असतील, मध्यस्थी असतील, त्यांची काय गरज आहे? आपल्याला आर्टिकल 25 नुसार प्रत्येकाला आपल्या धर्मानुसार स्वातंत्र्य आहे, आपलं पूजाविधी करण्याचं स्वातंत्र्य आहे. देव मानणं न मानणं हा सुद्धा तुम्हाला प्रत्येकाला अधिकार आहे. परंतु जे स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही जी वैश्विक मूल्य आहे, या वैश्विक मूल्यांचा आचरण जीवनामध्ये करत नाही अशा काही शक्ती या देशामध्ये देशविघातक शक्ती आहेत, ज्या संविधानिक मूल्यांना ते मानत नाही. ते म्हणतात का we are supreme, आम्ही सुप्रीम आहोत आणि you are slave, तुम्ही गुलाम आहात, तुम्ही सेकंडरी सिटीजन आहात. परंतु आपली जी महात्मा ज्योतिराव फुले, तथागत बुद्धाची पासूनची गाडगे बाबापर्यंतची ही जी विचार परंपरा आहे, ही म्हणते का आम्ही समान आहोत. ही समानतेची जी शिकवण आमच्या संविधानामध्ये आहे, समानतेचा जो अधिकार आहे, स्वातंत्र्याचा अधिकार आहे, धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार आहे, शैक्षणिक आणि सांस्कृतिक अधिकार आहे, घटनेच्या 14 ते 35 पर्यंत हा मूलभूत अधिकार आपल्याला दिला आहे. संविधानिक उपाययोजना करण्याचा अधिकार आहे, शोषणाविरुद्धचा अधिकार आहे. ही सर्व मूल्य तथागत गौतम बुद्ध, सम्राट अशोक यांच्यापासून बाबासाहेबांनी घेतलेली आहे. ही अतिशय महत्वाची बाब आहे. ज्या पद्धतीनं बुद्धांनी शेतकऱ्यांप्रती प्रश्न त्यांच्या मनामध्ये कणव होती, सम्राट अशोकांच्या काळामध्ये शेतकरी प्रगत होता. महात्मा ज्योतिराव फुलेंनी पहिले महात्मा आहे, ते पहिले सत्यशोधक आहे की ज्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ग्रंथ लिहिला शेतकऱ्याचा असो. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी 1918 मध्ये Small Holding in India and Their Remedies, लहान धरण क्षेत्र असते त्याच्यामुळं काय शेतकऱ्याची नागवणूक होते, फसवणूक होते आणि म्हणून तुकड्या तुकड्यामध्ये शेती करण्यापेक्षा सामूहिक पद्धतीने आपण शेती केली पाहिजे, त्यांना बी बियाणं मोफत दिलं पाहिजे, जे महात्मा फुल्यांनी सांगितलं आपल्या याच्यामध्ये, तेच बाबासाहेबांनी संविधानामध्ये तरतूद तर केलीच, परंतु 1918ला मुंबई विधिमंडळामध्ये हा प्रश्न उपस्थित केला. 1927ला अल्प भूधारक विधेयक मांडलं आणि तरी सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांसारख्या विश्व मानवाला आम्ही जर एका विशिष्ट समुदायामध्ये जर अडकवून ठेवत असू तर आमच्यासारखे नाकर्ते आम्हीच असू. म्हणून शेतकरी कष्टकरी असलेल्या प्रचंड इतर मागासवर्गीय समाजाने समजून घेण्याची गरज आहे. मी त्या प्रवर्गातला शेतकरी कष्टकऱ्याचा मुलगा आहे. आम्हाला समजून घ्यावं लागेल की हे केवळ आम्ही जर एका विशिष्ट समुदायाचे पुढारी म्हणून आमच्या कानी कपाळी लहानपणापासून सांगितलं असेल तर बाबासाहेब हे खरोखर आपल्याला विचार करा, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विधिमंडळात प्रश्न मांडणारे महात्मा ज्योतिराव फुल्यांना आपण एका विशिष्ट समाजाचे म्हणत असू तर त्यांच्यावर अन्याय करण्यासारखं असेल. आणि म्हणून आपण हे व्यापक लोक होतो, ही व्यापक महामानव होती, ही कुठल्या विशिष्ट जाती धर्माची नव्हती. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी एवढ्यावरच थांबले नाही, तर बाबासाहेब आंबेडकरांनी 1933 ते 1939 पर्यंत जवळपास 7 वर्ष शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलन केलं आहे कोकणमध्ये. अलिबाग इथे चरी हे गाव आहे, तुम्हाला माहित असेल काही लोकांना. प्रचंड असा 25,000चा मोर्चा 1937 मध्ये 10 जानेवारी 1937 ला मुंबई येथे त्यांनी तिथल्या समस्त शेतकऱ्यांनी SC ST OBC सगळे OBC मोठ्या प्रमाणात बाबासाहेब त्याचं नेतृत्व करतात. बाबासाहेबांचा जय जयकार होतो. प्राध्यापक बळीराम सिंग जाधव यांनी ते एक मोठा लढा 25,000 लोकांसमोर बाबासाहेब म्हणतात की मला शेतकऱ्यांचा पोरगा प्राईम मिनिस्टर होताना बघायचा. अजून तरी सुद्धा आम्ही म्हणून बाबासाहेब एका विशिष्ट समाजाचे. ही जी भावना आहे बाबासाहेबांनी ते खोती निर्मूलन म्हणजे काय, खोत म्हणजे काय, तर ते खोत जे होते त्या भागातले ते शेतकऱ्यांची फसवणूक करत होते, त्यांना शेती वाहू देत नव्हते, शेतीचे कुळ जे होते सातबारा होते त्या खोतांकडे होते, ते सावकार होते.
आणि इंग्रजांचा त्यांना पाठिंबा होता आणि बाबासाहेबांनी ते सगळ्यांना घेऊन आंदोलन केलं. 7 वर्ष जवळपास आंदोलन केलं. 1938 मध्ये मुंबई विधिमंडळमध्ये ते पुन्हा मांडलं तो प्रश्न खोती निर्मूलनाचा. आणि पुढे 1950 ला मुंबई असेंब्लीमध्ये बाबासाहेबांनी तो कायदा पारित केला आणि 1.25 लाख एकर जमीन आणि ते सातबारे सर्व त्यांना परत केले गेले. तरी सुद्धा आम्ही म्हणू बाबासाहेब एका विशिष्ट समाजाचे. ही आमची जी संकुचित वृत्ती आहे, हे आपण आता तरी समजून घेतलं पाहिजे की बाबासाहेब हे फक्त केवळ एका विशिष्ट समुदायाचे नाही, तर समस्त भारताचे, समस्त मानव जातीचे प्रखर असे राष्ट्रभक्त होते. ते राष्ट्राचे निर्माता होते. हे जोपर्यंत आम्ही समजून घेतला नाही, तोपर्यंत आमच्या मनामध्ये जे संभ्रम आहे, म्हणून वाचलं पाहिजे आपण. आपण वाचत नाही. शेतकऱ्याचा आसूड वाचा, ब्राह्मणांचे कसब वाचा, सत्सार वाचा, इशारा वाचा, तृतीय रत्न नाटक वाचा. तृतीय रत्न म्हणजे तिसरा डोळा, म्हणजे शिक्षण, हे फुल्यांनी सांगितलं. सावित्रीबाईंनी सुबोध रत्नाकर काव्यसंग्रह लिहिला, काव्य फुले संग्रह लिहिला. ही जोपर्यंत आम्ही वाचणार नाही, आमच्या लक्षात येणार नाही. ओतूर आणि त्या जुन्नरच्या भागामध्ये महात्मा फुल्यांनी असंच आंदोलन केलं होतं शेतकऱ्यांसाठी. आणि त्या ठिकाणी जे खोत होते, ते सावकार होते, या लोकांना महात्मा फुल्यांनी सांगितलं का आपल्या लोकांना की सत्यशोधक पद्धतीने विवाह लागला आणि जवळपास 400 विवाह सत्यशोधक पद्धतीने लागले. आणि मग जो मध्यस्थी होता त्याला बोलावण्यात आलं नाही. आपल्या सर्व कष्टकरी शेतकरी लोकांनीच आपापसात विवाह लावले आणि स्वतःच ते त्याचं सत्यशोधक पद्धतीचे जे मंत्र वगैरे होते त्या पद्धतीने ते विवाह लागले आणि त्या मध्यस्थाला त्यांनी हटवलं. इतकंच नाही तर पुढे जे कोंडाजी पाटील म्हणून होते, बापू कोंडाजी पाटील, भाऊ कोंडाजी पाटील यांनी स्वतःच्या मुलाचं तिथे सत्यशोधक पद्धतीने लग्न केलं. अनेक न्हावी, शिंपी, सुतार, लोहार, कुंभार, माळी, कुणबी सर्व लोकांनी, साळी, आगरी या लोकांनी याच पद्धतीने लग्न केलं आणि या लोकांवर बहिष्कार टाकला. जवळजवळ 1883 ते 1886 पर्यंत हा बहिष्कार चालला. आज आपण आजही आपल्या मनामध्ये जी भीती आहे.